नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. <clears throat> अयोध्येतलं राम मंदिर, अयोध्येतल्या राम मंदिरात 2 वर्षापूर्वी म्हणजे जानेवारी 2024 रोजी तिथल्या रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली होती. तिथल्या मंदिरात रामाची प्राणप्रतिष्ठा झाली होती, पण मंदिर बांधून पूर्ण व्हायचं होतं, मंदिर अपूर्ण होतं. आता 2 वर्षात मंदिर समितीने ते मंदिर बांधून पूर्ण केलं आहे. मंदिर बांधून पूर्ण झालं आहे. आता पूर्णत्वाचं प्रतीक म्हणून आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिरावर भगवा ध्वज फडकवण्यात आला. म्हणजे हा ऐतिहासिक क्षण जगाने पाहिला आहे की 500 वर्षांची संघर्ष, हे मंदिर व्हावं यासाठी रामभक्तांनी 500 वर्षाचा संघर्ष केला. 30 वर्षाची लढाई, कायदेशीर लढाई झाली. त्यानंतर हे मंदिर मिळालं, मंदिर उभं झालं. म्हणजे हे मोठी गोष्ट आहे. रामाचं मंदिर बांधून पूर्ण झालं आहे. तिथे आज भगवा ध्वज फडकला आहे. हिंदूंचं स्वप्न. पंतप्रधान कार्यालयाने या गोष्टीचा एका वाक्यात उल्लेख केला आहे. पंतप्रधान कार्यालयाने म्हटलं आहे की सांस्कृतिक उत्सवाचा आणि राष्ट्रीय एकतेचा हा उत्सव आहे. सांस्कृतिक उत्सव आणि राष्ट्रीय एकता यांचा एक नवा अध्याय आज सुरू झाला आहे, असं पंतप्रधान कार्यालयाने म्हटलं आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते यावेळी रामभक्तांना मार्गदर्शन करण्यात आलं, भाषण केलं मोदींनी. यावेळी सरसंघचालक मोहन भागवत सोबत होते, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सोबत होते आणि हजारो साधू संत आणि रामभक्त उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत एका वेगळ्याच राममय वातावरणात मोदींनी आजच्या प्रसंगाचं महत्त्व सांगितलं. त्याआधी राम दरबारात रामलल्लाची आरती झाली.
सप्त मंदिरात मोदी जाऊन आले, तिथे पूजा केली. त्याच्या आधी मोदींनी रोड शो केला अयोध्येत. असा भरगच्च कार्यक्रम झाला आज. मोदी यावेळी बोलताना म्हणाले की बा सत्यमेव जयतेचा उद्घोष, हे मंदिर अयोध्येतलं रामाचं हे मंदिर सत्यमेव जयतेचा उद्घोष करेल. येणारा काळ रामाच्या आदर्श सिद्धांताचा उद्घोष होईल. पूर्णत्वाचं प्रतीक म्हणून हे मंदिर आहे. आजपासून मोदी म्हणाले की सत्याचा नेहमीच विजय होतो, सत्याचा नेहमीच विजय होतो, हेच हे मंदिर जगाला सांगेल. सत्य हेच धर्माचं खरं स्वरूप आहे. हा संदेश, हा ध्वज जगाला देईल. संत तुलसींची एक चौपाई यावेळी मोदींनी म्हटली. ती चौपाई म्हणजे रामचरित मानसमध्ये ही चौपाई आहे. तर चौपाईत म्हटलं आहे की नाही दरिद्र, नाही दरिद्र कोऊ दुःखी, कोऊ दुःखी ना दिना. म्हणजे संकल्पित भारताची ही संकल्पना आहे की भारतात कोणी दरिद्री गरिबी राहू नये, कोणी दुःखी असू नये आणि कोणी गरीब असू नये. विकसित भारताची ही संकल्पना मोदींनी या तुलसीच्या चौपाईमध्ये संदर्भ देऊन सांगितली. तर आता आज जे महत्त्व आहे ते त्या भगवा ध्वजाचं. भगवा ध्वज अयोध्येत राम मंदिरावर फडकवण्यात आला. त्यानिमित्ताने पूर्ण अयोध्या नगरी सजली होती, नटली होती, उत्साह होता लोकांमध्ये. राम मंदिराचं स्वप्न पूर्ण झालं याचं समाधान होतं, आनंद उत्साह होतो. आता ध्वज आहे कसा? हा ध्वज भगवा ध्वज हा स्पेशल आहे. हा भगव्या रंगाचा ध्वज आहे. रामध्वज जो आहे हा भगव्या रंगाचा आहे. 11 फूट रुंद आणि 22 फूट लांब जमिनीपासून 22 फूट लांब आणि 11 फूट रुंद असा हा ध्वज आहे.
आणि जमिनीपासून या ध्वजाची उंची 191 फूट आहे. म्हणजे जमिनीपासून 191 फुटावर हा ध्वज आहे, फडकतोय. दुरूनही म्हणजे फार अतिशय दुरूनही हा ध्वज लक्षात येतो. इतका उंच हा ध्वज फडकवण्यात आला आहे. 191 फूट उंच, उंचीवर दिसतो. ध्वजावर तेजस्वी सूर्य आहे. ध्वजावर तेजस्वी सूर्याची ख्याती लक्षात येते, सूर्यवंशाची ख्याती. तसेच कोविदार वृक्ष, कोविदार वृक्षाच्या प्रतिमेसह ओम ओम आहे. तर हे राम मंदिरातली प्रत्येक गोष्ट स्पेशल आहे. ते पूर्ण म्हणजे प्रत्येक गोष्टीत राम आहे. त्यामुळे हे मंदिर रामभक्तांचं श्रद्धास्थान हजारो वर्षे पुढे चालू राहील. सरसंघचालक मोहन भागवत यांनी आजच्या प्रसंगाचं वर्णन सुंदर केलं आहे. भागवत म्हणाले की बाबा हे मंदिर बांधून पूर्ण व्हायचं होतं, आता बांधून पूर्ण झालं आहे. औपचारिकरित्या ज्या गोष्टी करायच्या असतात त्या गोष्टी आता पूर्ण झाल्या आहेत. त्याचंच प्रतीक म्हणून धर्मध्वज आज फडकला आहे. नमस्कार.